नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. कशा आहात सगळे?
उठली म्हणा मी आताशी.
ए उठली बाई, सगळं काम झालंय माझं.
काय म्हणते
काय बी नको बोलू ग.
तू गड्या, तुला जेवायचं असलं तर जेव.
हा हा.
तू कशाला आली ते मी पक्क वळखले.
कशा
जेवायला.
हा, नवरा बायको पुरी पुरी सोडल्या नेहून तिकडं, आणि हिता आली कशाला येते, गप्पा मारायलाच येते. आणि जीव त्या बर जेवत जेवत असल्यावर जेव म्हणावं लागतंय ना आम्हाला.
गप्पा मारायला नाही आले मी.
नाही नाही, जेव म्हणावं लागणार का नाही? हा, आणि आपले जीव तीन जाती. हा, काय असतं की अरे अश्विनी, हा दूध आणलं का म्हणजे चहा हिथंच पिती सगळं हिथं,
बरोबर आहे तुमचं. अहो अजून करायचं आहे चहा. चहाच पहिला आली मी.
आणि वायलं राहिली म्हणजे कशाची वायलं राहते अरे.
कोण म्हणलं मी वायलंय? मी तुमच्यातच आहे.
या जेवाय समधी पदशीर ही ह्या बाई अशी करते ती काय.
अश्विनी, तू बापूच्यातच आहे ना?
हा, मी बापूच्यातच आहे.
तू आज असं कर, सासूला संबळ म्हणजे तुला ते कोरवड्या हे घालाय उपयोगी येईल. आणि जी दिवशी वायना ती दिवशी इकडे घालीव.
शपथ.
राहाया तर नको का, त्या घरी असतात का?
नाही घरी, पण ती राहून दिलं घरी तर.
मला म्हणतात घाल भाऊ भिजायला, मी हाय आता दोन तीन दिवस. त्याच दिवशी संध्याकाळचं गायब होत्यात. हा, त्यांचं काय खरंय.
असू द्या भाव, काय आहे, इलाज नाही पाहुणं समद्यांना म्हणतोय पुरी हो सुरी हो.
हा,
हम्म असू द्या आपलं काय गं.
नात ना होय, माणसं लय आहे ती, आता काय करायचं.
हम्म हम्म सुखी राहता. आले वर्ष सराद आमच्या आईचं सतरा तारीख आहे.
सतरा तारखेला सांगू तरी आम्ही आधीच व्हिडिओ काढून टाकू.
टाकू पण सतराला
सतरा मेला आहे.
सतरा मे ला
आपलं का तुमच्या ह्यानी या. हा
या सगळ्यांनी या.
हा या.
सगळ्यांनी या मग काय, म्हाताऱ्याला सगळी मानायची ना.
हम्म.
असं कसं हा दिसतंय असं.
सांभाळली म्हणून बर का, नाही सांभाळल्या वर्ष सरात घालून तरी उपयोग आहे का?
हम्म सांभाळी येते
हम्म रेशमाने सांभाळलं.
बरोबर आहे की. जिवंतपणीच नाही काय, मेल्यावर काय आहे का नाही?
हा,
म्हातारी.
परत आजारी पडल्या का बिस्किटचं पुरण का काय म्हणून जमतंय का हो? हम्म?
नाही.
का येते ते तुम्ही येता घेऊन सगळं आणता, पण खाणारी दुसरीच.
हम्म. आम्ही का?
तुम्ही नाही, पण असं होतंय रे.
होय?
आजारी माणूस,
नाही, बरोबर आहे की आजारी माणूस थोडंच खात.
हा मग काय, असू द्या.
आजारी माणूस नाही खात.
बोल रेशमा.
काय म्हणता, काय म्हणता अजून? झाली टोमणी मारून मला.
आता काय महाराज झालं.
झालं बाई.
हो मग काय, बापूचं उगाच घास गुतायचं ना.
मला फोन आला होता तिकडून.
मोटर चालू करायला आलती मी, पण ह्यांचं जेवण हे चाललं होतं. मग हे म्हणलं एक व्हिडिओ पण काढून जावं.
हा, मंत्रालयातनं फोन आला होता मला एक.
अगं त्यांना डबा
अयो
हो,
बांधा, त्यांना डबा बांधा.
हा,
बोललं बापू तुम्हाला बोलायचंय. मी म्हणलं बोला काय ते.
मला पण मागते ते नंबर देऊ का तुमचा नंबर?
हा, ते पण सारखीच करायला लागल्या कसं.
मला मग खवा चालतं मी.
हा मागते ती.
हम्म.
असू दे.
पण ते काय होतं, काय काय लोक असतात ते उगं मोकळ्यात त्रास देते ते.
नाही मी कामावर असतो त्याच्यामुळं बाकी काय नाही. हम्म.
काय होतं कामात आणि ज्याच्यात कामावर ती मालक म्हणणार फोनवरच बोलत बसतो.
बरोबर आहे,
हा मग काय
गैरसमज होते तर माणसाचं. ते म्हणणार मी नसल्यावर तो ह्यो सारखा फोनवरच असेल, असं होतं. बाकी काय नाही बरं का हो,
बरोबर आहे.
मग काय
अजिबात नाही काय. आपल्या ह्यातच तुमच्याबरोबर समध्यांबरोबर बोलतो.
असू द्या.
हम्म असू द्या. हा ठेव मग बाळा.
हाड्या
या या जेवण करायला.
जेव मगाच बोलिवलंय म्या.
हा, ज्वारीची भाकरी, पालकाची भाजी
जेवायचं झालं की अश्विनी पार हात धुतला की आता.
हा
केली आहे मस्त मध्ये छान. असू द्या, व्हिडिओ कसा वाटला सांगा.
नाही नाही भारीच वाटणार त्याचं काय आपलं आम्ही व्हिडिओ मध्ये आणि पहिल्यापासूनच बोलतो.
केली चेष्टा मस्करी. हा, आम्हाला सवय लागून गेली. तुम्हाला वाटत असेल किती लापाट आहे तर किती बोल किती,
नाही नाही लापाट नाही, पहिल्यापासूनच माझा स्वभाव असा आहे. ही नव्हत्या तरी बी असंच. आणि पहिल्यापासूनच माणसं येतात बरं का हो.
आम्हाला सवय झाली आहे.
हा राशीनला पाच वर्ष होतो मी, रान घेतलं तवा तवा कोणी नव्हतं येत. पण आमच्यातली काय बाई म्हणले आत्ताला का हे आला काल की लगेच माणसांची सुरुवात झाली बोलावण्या वय हो सगळं.
बरोबर आहे. हो,
हा तुम्ही आल्याहून बसली ही रेशमा भांडी आपटी तर मग कशाला हो येताय तुम्ही, मग कसं तर ऐकू येतं बाहेर बसल्या भांडी आपटलेली.
माणूस की पाहिजे
हा असं अश्विनी करू नको तू.
माणूस.
हा तुझ्या तर तिथं फरशीव असा आवाज येईल मोठा.
बरं झालं.
काय बरं झालं. असू द्या, सासूला चांगली सवय होती म्हणून सुनांना लागली.
बरोबर
आणि तिकडं बी सुनांच्या आईला बी सवय चांगली पाहिजे माणसं आलेली, नाही तर तशीच सवय लागल्यावर मग भांडी आपटतेली.
बरोबर आहे.
हा आले ती सगळी माणसात आणली मी हळूहळू आमचं पाहुणं रावलं सगळं.
अयो, तुम्ही आणली का?
मग कोणी आणली?
बर,
मग काय बापू त्या त्याच्यावर येत की आपलं.
असू द्या, आता डबा बांधणार आणि जाणार बाप्पा आमच्या कामावर.
हा
अगं दवाखान्यात चालल्या डबा घेऊन ती.
हो, दवाखान्यात
डबा घेऊन दवाखान्यात जायचंय, आमचं पाहुणा आजारी.
दवाखान्यात चालल्यात त्याच्यामुळे तर सकाळ सकाळ लवकर.
त्यांच्या दोन किती तीन नंबर ना चार नंबर बहिणीचा मालक हा आजारी इथं.
चार नऊ
त्यांचं झाले काल ऑपरेशन वगैरे. बाप्पा आमच्या जवळ आठ दहा दिवस झाला असेल रोज डबा घेऊन जातो.
दहा अकरा दिवस झाले
हो, अकरा दिवस झाले ॲडमिट आहे इथं. भोटे डॉक्टर माहीत असेल तुम्हाला बारामतीतले, तिथं ॲडमिट आहे.
तिथं या टाक भाकरी ह्याच्यावर चिरगुटात
हां, त्याच्यावरच का?
ती मऊ राहतात त्यांना चावत नाही तर.
आपलं मऊ राहते.
बरं, बांधून देते डबा सगळ्यांना.
इथला
आणि व्हिडिओ कसा वाटला सांगा.
डबा इथं वर बापू.
बाय.
इथले कुणी.